有人，
आहे बेबी, सांग ऍपल कुठे आहे दाखव. A for apple, apple. हा, बॉल, बी फॉर बॉल. हा, C for cat, C for cat. हा, कॅट कशी ओरडते? अरे बापरे. <laughs> डॉग, डॉग कुठे आहे? हा, एलिफंट, एलिफंट दाखव. E for elephant. Dog नंतर एलिफंट येते बेबी. डॉग कुठे आहे? दाखव पटकन डॉग.
एलिफंट दाखव चल.
एलिफंट दाखव, दाखव.
हम्म.
तेल लावा तेल. <laughs> हा, टमॅटो दाखव. टमॅटो कुठे आहे? टमाटर, टमाटर. Okay, good girl. Onion, onion, onion. Okay, good girl. अजून काय? लेडी फिंगर माहिती आहे का तुला? हा, दाखव लेडी फिंगर, लेडी फिंगर. नाही येत का नाही? हे येत आहे लेडी फिंगर. लगेच विसरते आहे का नाही? काय केलंय? काय केलंय?
哎呦我的妈！
कुणी बांधले ते? अय, काय केलंय? कुणी बांधले? ते पण लावू आहे. अरे अरे अरे,
有人，
कुणी बांधले ते? हाय कर, जय कर, जय. बाय कर, बाय. अ फोटो काढू आहे. बर बर, काढते. हा, बाय कर, बाय. हा, काढते. हा, काय काढू? हा, फोटो. मग ते लावायचं. कुणी गुंडाळलं होतं तसं? हा, कुणी बांधलं होतं तसं? कुणी लावलं होतं? हा, अरे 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 अरे, काय करते? डान्स करते, डान्स करते. हा, लाडू का खाल्ले नाहीत ते? लाडू का खाल्ले नाहीत? आता खाते. छान आहे का? हम्म हम्म, छान आहे. <laughs> हाय कर सगळ्यांना, हाय हाय का? हा, तो अंथरूण पण काढू दिले नाही मम्माला, आहे ना? बघ किती किती राडा केलाय घरात. हम्म
पाणी पाणी
हा, पाणी देऊ? लाडू तिथं का ठेवला खाली तू? खाली का ठेवला लाडू? किती आवरायचं सांग बरं? बेडशीट आताच आवरलं होतं ना? हा,
पाणी पाणी पाणी.
लाडू इथं ठेवतात का? असं ठेवला लाडू? उचल लवकर. हा, फटके थांब, फटकेच देते तुला. हा, अगं बाई, किती राग येतोय? हा? हा? किती येतोय राग?
पाणी.
हा, लाडू घेऊन जा यो, लाडू घेऊन जा ना. हा, उचलती का? ते लाडू रडतोय, रडायला लागलाय लाडू. इकडे चल, हे बघ रडतोय लाडू. मला टाकलं दीदीनं टाकलं म्हणून. बघ बघ, हे बघ.
पप्पा.
हा बघ लाडू कसा रडतोय बघ. काय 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 करू, काय करू? उघडायचं तिथलं घेऊ होय? उघडू? हम्म हम्म काय? हा, कोणाची चेअर आहे? चेअर कोणाची आहे ती?
पप्पा.
पप्पाची? एवढी छोटी चेअर आहे का पप्पाची?
मम्मा.
मम्माची? आणि तुझी? तुझी आहे वे चेअर? होय, आवडली तुला? छान आहे का?
नाही.
नाही आवडली म्हणते आणि छान नाही म्हणते. काय इथं बसायचं? मग मग काय करायचं? हा काय? हा हे काय हे?
काय कुठं आहे? हा, कशी उभारले? हळू उतर. Okay okay <laughs> okay. अरे अरे बंद नको करू. हा बंद नको करू. हिची केस बघा कसे आहेत, किती विंचरलं तरी कुरळेच होतात. <laughs> हाय ना? हा, कशी बसली, कशी बसली? हाय कर, हाय कर, हाय. अरे अरे नको नको नको. किती छान आले हाय ना आपलं झाड. नको, कसा हात लावते? नको बाबा. किती छान आले हाय ना. ए टोचतंय टोचतंय. <laughs> टोली टोली टोचतंय म्हण. इकडे बघ, मम्माकडे बघ. टोचतंय म्हण, टोचतंय म्हण ना, टोचतंय टोचतंय. बघा किती छान झाले वातावरण आमच्या घरासमोरचं. मस्त आहे ना बेबे? किती छान आहे, हाय ना? क्लॅपिंग करते. हा हा हा. बाबू म्याव कसं करतो? माऊ <laughs> कॅट करतो ना तसं. डॉग कसा करतो? डॉग भू. <laughs> आणि हा अजून कॅट. कॅट कसा करतो? म्याव म्याव म्याव. हे तू संपवणार का नाही लाडू? हा संपवणार की नाही? हा पडशील पडशील. काय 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 असं काय करते? अरे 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 हा पडला. मला दे ना. तुला नको? हा? खा <laughs> खा, सगळं संपव. हा तू गुडगल आहे ना?
<laughs> अ पोतो फोटो काढायचा. हा उभार, पोच दे पोच दे
हो काढते मम्मा, थांब, पोच दे जा मम्मा.
पोच दे पोच दे, फोटो काढते. अरे बाबा. <laughs> अजून कसं? Happy birthday.
हम्म. आपले जाऊ.
बाई कशी करते? पोतो पोतो. बस काढला की, काढला की, हे बघ काढला. हा
फोटो काढला तू? काढला का? काढला कुठं काढला? तिथून? अरे बाय, हुशार आहे.
बेबीला का टाकलं खाली तू? उचल बेबीला, उचल बेबी. बेबीनं खाल्ला का लाडू? <laughs> नको बाई. बेबी अरे ए ते बेबीला फेकून दिलं तू, रडायला लागला बघ बेबी, बघ रडायला लागलं बेबी.
उचल उचल बेबीला, उचल उचल बेबीला.
फेकलं ना बेबीला, उचल. सॉरी म्हण बेबीला, बेबीला म्हण सॉरी. अरे बघ रडायला लागला बेबी, रडायला लागला बेबी.
हम्म, उचल, उचलून ठेव शेअरवर ठेव, शेअरवर उचल.
बेबी म्हण का बेबी, बेबी तू बस हा, चेअरवर बस म्हणा, चेअरवर बस हा. अरे अरे हम्म.
का
有人。
तुला बसायची होय? बाय बघ बेबी रडायला लागली बघ. नाही पडला. सरळ बस, सरळ व्यवस्थित. हा हा, ओके ओके, डन डन. कशी करते दाखव. Done done, okay done. अरे अरे, ओके बाय कर, बाय कर सगळ्यांना. फोटो बर, बाय कर आधी सगळ्यांना. बाय. हा हे बघ काढते, हे बघ काढते. ओके मस्त आले फोटो. हा बाय कर, बाय कर, बाय बाय बाय. पी दे, पी दे. हा.